याचा काहीच परिणाम होणार नाही, उलट भरघोस मतदान होणार आहे देवराम शेठला.
हे पाकिटासाठी तिकडे गेले, बाकी काही नाही.
हे प्रत्येक वर्ष निवडणूक आली का असंच या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात पाकिटं करता जातात.
काही आदिवासीमध्ये असं बरंच नेते आहेत, पाकिटासाठी ते काही करू शकत नाही का?
त्यांचं असं म्हणणं आलं की हिरडा कारखाना चालू करण्यासाठी, त्याला निधी आणण्यासाठी आम्ही तिकडे गेलो आहेत. आपण काय सांगाल?
काय निधी आणला?
कसला निधी आणि त्यांनी हे
आधी आता या वर्षाचा निधी खाली
10 वर्ष तेच चालू आहे.
हिरडीवर जाऊन जर माणूस पडला तर तो माणूस मरून जाईल. आणि आता जी यांनी सुचलाय का?
कधी हे निधी आणणार?
निधी कधी आणणार?
आता पाकिटासाठी निधी आणणार
गेल्या वर्षी अजून हे आताची जागा झालं ते.
आता पाकिटासाठी निधी आणणार काय इकडं? असं नाही ना.
याच्या मागं कुठे गेलं होतं ते?
5 वर्ष आता निवडणूक आले म्हणून म्हणतात निधी निधी आणतोय आम्ही. याच्या मागे 4 वर्ष 5 वर्ष निघून गेले, तेव्हा तेव्हा ना निधी आणता आली त्यांना.
किती तुम्ही काय करा,
आणि शिवाय पदावर होते ते.
हा, पद होतं ना आता.
काळीशेर गंधे साहेब ते पदावर होते, तेव्हा निधी नाही आणता आली यांना.
करायचा होता ना.
अरे तुम्ही किती पळा म्हणा, अरे फिक्स आहे आमदार म्हणा, फिक्स आदिवासी किती पळा तुम्ही. हे असं गेलं ना म्हणा, हे गबाळ गेले म्हणून असं समजतो आम्ही, नाही का? जे
ते त्या त्या पक्षामध्ये गेले आहेत, तर त्यांच्याकडून तो प्रश्न सुटू शकतो का?
त्यांच्यातून कधी सुटणार नाही.
किती केला तरी आमचे वादळ कोणत्या अडी अडचणीला ते हजर होतात. कायची घटना हो, कुठे बो काय वाटला तर ते जातात तिथं. फार दुसरं नेक आज निवडून देत होतो आम्ही, पण ते कोणत्या वेळेला ते हजर नसतात. यांनी फक्त कानो जाय खोटत का ते तिथं हजर असतात. आता पाठीमागे एक बाई खाली, ते स्वतः तिथं हजर जाऊन पिंजऱ्यात बसले का बुवा मला ह्या करू द्या. म्हणजे ते कोणत्या अडी अडचणीला ते इथं फक्त कानो फोन, त्यांच्या फोन आला का ते तिथं हजर असणार. असे आमच्या वादळ
आता फक्त हे आदिवासीचं वादळ होतं, आता हे अख्ख्या जुन्नरचं वादळ झाले, आधार कार्ड झाले हे अख्ख्या जुन्नर तालुक्यात.
बनकर फाटे असो, कुठे असो, पण ते कोणती वेळ हो ते आम्हाला हजर असणार. खतखत त्यांची कानव जाणे का बुवा आमचे असं असं इथं या केलं का तिथे ते असणार, ते येणार आमच्या याच्यासाठी, मदतीसाठी.
असं मेले बिचारे तर यांच्या हिरडा फॅक्टरीचा पण निधी आला नाही. त्यांचा निधी येतो जातो कुठं मला सांगा. बरेच आपले आदिवासी पट्ट्यातले सदस्य आहेत त्याच्यामध्ये आणि ते बिचारे मेले, पण आमच्या गावातले उदाहरण आहे तुम्हाला सांगतो.
हे
पण निधी येतो हे परच्यापर गायब करतात, सांगतात निधी येतच नाही. इलेक्शन आलं काही निधी आणणार कुठून मग हे?
हे पाकिटासाठी तिकडे जातात, बाकी
नाही नाही, हे फुटले, आमच्यातून वगळले गेले, आम्ही त्यांना इज्जत देणार नाही परत.
याच्या मागं नाही ते आणि आताची जागा झाले
ते फक्त इलेक्शनसाठी येतात आमच्या इकडे.
वादळ आता ते उभं राहिलं म्हणून ते बुवा आताशी हे करण्यासाठी ते आता तिकडे जाऊ लागले. ती मग ह्या दिला पाहिजे, साथ दिली पाहिजे. ते उठतात आणि आता कुठे काय ह्या जातात.
त्यांना समाज विचारतच नाही.
अहो, त्यांना माहिती आहे आदिवासी वादळ आलंय, त्याच्यात आपला टिकावा लागणार नाही, त्याच्यामुळे आपला फुसकीचा मार्ग पत्करावा.
काही झालं तरी आता फिक्स आमदार आमचा लांडे साहेब.
लांडे साहेब.
लांडे साहेबांबरोबर अनेक चांगल्या उमेदवार आहेत. तर आपण आपला कसा पाठिंबा असणार आहे त्यांच्याबरोबर?
100% आमचा.
आमचा 100% असणार आहे. आमचा एकच वादा देवराम दादाला.
काय वाटतं तुम्हाला, कोण आमदार पाहिजे?
लांडे साहेब.
धन्यवाद.
आता विधानसभेचा वारा वाहत आहे, आमदारकीसाठी बरेच जण इच्छुक आहेत. आदिवासी भागामध्ये देवराम लांडे यांचं पारडं जड दिसतंय, तर तुम्ही काय सांगाल?
नाही, आमच्या सर्व आमचा पाठिंबा त्यांना आहे.
पण आदिवासी काही नेते दुसऱ्या गटामध्ये गेलेले आहेत. तुम्ही
ते जाऊ द्या, कोणी कुणीकडे गेले असतील, त्यांचा काय समाजावरती हे नाही, परिणाम होणार नाही. जे काय सगळे समाज आहे हा सर्व आपल्या आमदारांच्या देवराम शेठच्याच मागं आहे.
तुम्ही का कसं पाहता याच्याकडे?
खरं तर कोणी कुठे जावो त्याच्याशी काही आपल्याला ते आपल्या आदिवासी भागावर मतदानावर परिणाम होणार नाही. काही मोजके पुढारी आहेत ते आपले स्वार्थसाधी, कारण कोणी कुठे जाणार नाही. समाजानं किती त्यांना समाजात त्यांचे पुढं यायची ताकदसुद्धा नाही. परंतु देवराम लांडे एक मताने आमच्या खैरे गावचं पाठिंबा आहे त्यांना सर्वांना.
त्या खैरे गावाच्या वतीनं आणि सर्व समाज आमच्या आदिवासी समाजाच्या वतीनं जरी बाकीचे पुढारी दुसरीकडं पक्षामध्ये प्रवेश करीत असतील तरी आमचा सर्वसामान्य समाज हा लांडे साहेबांबरोबर आहे आणि तो उद्या पण लांडे साहेबांनाच मतदान करणार आहे, अशी मी माझ्या खैरे गावामधून गावी देतो आणि या ठिकाणी थांबतो.
तर देवराम लांडे पैलवान पेशातूनच वर गेलेले, तर आमचा सगळा जे गाव आहे यांच्या मागच आहे.
देवराम लांडेच्या मागे का बरं देवराम लांडेंच्या मागेच का?
हा.
आमचा आदिवासी माणूस
आदिवासी माणूस आहे आमचा,
आमच्या समाजात असल्यामुळे आम्ही त्यांनाच पाठिंबा देणार.
देवराम लांडे यांना पाठिंबा दिसतोय, तुम्ही काय सांगाल?
हा, देवराम लांडे हे आमच्या समाजासाठी सर्व जगाडणारे, पहिल्यापासून आमच्या समाजाची निगा करणारे आहेत, म्हणून आमचा समाज सर्व देवराम लांडेंना मतदान करून विजय करणार आहे.
समाजातील काही नेते मंडळी खरं तर दुसरीकडे गेलेले आहेत, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
जरी ते दुसरीकडे गेले असतील तरी ते पैसे रोपाने गेले असतील तरी पण आमचा समाज त्यांच्या पाठीमागं जाणार नाही. आमचा समाज देवराम शेठच्याच पाठीमागं
देवराम लांडे किती मतांनी निवडून येतील, काय सांगाल?
देवराम लांडे हे बहुमताने निवडून येतील.
कार्यक्रम असला तरी ते न चुकता येतात आणि आता या आमदारकीच्या याला ते 1,25,000 मतांनी 100% निवडून येणार आहेत. ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
खरं तर यांनी सांगितलंय देवराम लांडेंनाच आम्ही विजय करणार. तर आज या ठिकाणी काळूदादा शेळकंदे असतील, मारुती वायळ यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे.
मला एवढंच सांगायचे का समाजाला फसवू नका, समाजाला असं फसवू नका.
कोण फसवतंय?
आमच्या समाजातले पुढारी.
मग कोण पुढारी कोण?
काळू शेळकंदे, मारुती वायळ, अनेक पुढारी असतील, ते ह्या पक्षात जा त्या पक्षात जा. 25 वर्षे किंवा 50 वर्षे झालं आमचे वडील मरून गेले, त्यांचं शेअर घेतले होते हिरडा फॅक्टरी ह्या करायला. 50 वर्षापासून तो प्रश्न प्रलंबित आहे. तर आज जरी अतुल बँकेनं 10 कोटी दिले असतील, ती नुसती कागदोय योजना, प्रख्यात काम झालेला नाही. नुसता कागदो आज मी सांगितलं 10 कोटी मंजूर करून आणलेत, कागदो का हे होत नाही. जे शेअर कापले होते त्याचा हिशोब द्या पहिला समाजाला, तिथून पुढे तुम्ही हिरडा फॅक्टरीचं काम चालू करावा अशी माझी विनंती आहे त्यांना.
काही ठराविक लोक म्हणजे समाज नाही, जो सर्वसामान्य समाज आहे तो नक्कीच आपल्या आदिवासी उमेदवाराच्या मागे आहे. आणि एक दोन मंडळी अशी पक्षप्रवेश केला तर सर्व समाज त्यांच्या मागे जाईल असं कधी नसतं.
अजितदादा पवार यांच्या गटामध्ये गेल्याने सर्व आदिवासी समाजाला काही फरक पडणार नाही. निश्चितपणे आदिवासी समाज हा पहिल्यापासून आपल्या गोरगरीब जनतेचे आधार कार्ड देवराम लांडे साहेब यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि इथून पुढं पण ते सर्व समाज लांडे साहेबांसोबतच उभा असणार आहे. दादा, गेले 50 वर्ष झाले आमचे कृष्णाराव मुंडे गेल्यानंतर आजपर्यंत जे आमच्या भागातील जे मूलभूत प्रश्न होते ते आजपर्यंत काही पूर्ण झालेले नाही. हे फक्त आता गाजर दाखवण्याचं काम चालू आहे खऱ्या अर्थानं. आणि जो आदिवासी भागांमधला जो तरुण वर्ग आहे हा खऱ्या अर्थानं लांडे साहेबांच्या सोबत आहे. आणि जे दोन नेते आज त्यांनी जी बाईट दिली तर खऱ्या अर्थाने ही चुकीची बाईट दिलेली आहे. आदिवासी भागांमध्ये गेल्यानंतर प्रत्येक तरुणाला तुम्ही हा प्रश्न विचारा.